मित्रांनो, आपण असं ऐकलं असेल की पैशाने जगात काहीही विकत घेता येते. पैशाने कोणताही आनंदाच्या वस्तू, भौतिक वस्तू आपण विकत घेऊ शकतो आणि त्यातून आनंद मिळू शकतो. पण सर्व ठिकाणी पैसाच काही महत्त्वाचा नसतो. आपण छोट्या छोट्या गोष्टीमधूनही आनंद घेऊ शकतो. याचा प्रत्यय आपल्याला आजचा व्हिडिओ बघून मिळणार आहे. मित्रांनो, नुकताच गणपतीचं विसर्जन झालेलं आहे. मोठ्या मोठ्या मंडळांनी मोठे मोठे DJ आणि बँड लावून गणपती विसर्जन केलेलं आहे. पण सध्या सोशल मीडियावरती एका लहान मुलांचा गणपती विसर्जनाचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत असून आपण व्हिडिओमध्ये बघू शकता मित्रांनो की या लहान मुलांनी कशा प्रकारे गणपतीचं विसर्जन केलेलं आहे आणि ते मोठ्या आनंदाने आणि मोठ्या मोठ्या जल्लोषात आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन करताना आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहे. मित्रांनो, ह्या मुलांनी सायकलवरती आपल्याला बॅक साईडला गणपती बाप्पा ठेवलेला दिसत आहे. त्याच्या शेजारी DJ लावलेला आपल्याला दिसत आहे व्हिडिओमध्ये आणि त्या सायकलच्या पुढे मुलं आनंदाने त्या गाण्यांवरती नाचत आहेत. एक मुलगी सायकलच्या मागेही आपल्याला नाचताना दिसत आहे. मित्रांनो, ह्या मुलांच्या चेहऱ्यावरचा निरागस आनंद बघण्यासारखा आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत असून लोकांच्या भरभरून प्रतिक्रिया या व्हिडिओवरती येत आहे. काही युजरचं म्हणणं आहे की पैशाने आनंद विकत घेता येत नाही. सर्वच गोष्टीसाठी पैसा काही महत्त्वाचा नसतो. आपण छोट्या छोट्या गोष्टीमधून आनंद मिळवू शकतो, याचं हे उत्तम उदाहरण आहे. तर एका युजरनं म्हटलं, ह्या मुलांच्या चेहऱ्यावरतून आणि त्यांच्या नृत्यातून आपल्याला गणपती बाप्पाच्या विसर्जनाचा त्यांचा आनंद आपल्याला प्रत्यक्षपणे पाहता येतो. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर.